काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेंना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. जीवे मारण्याची धमकी आणि अश्लील शिवीगाळ करण्यात आल्याचा गंभीर आरोपच लोंढेंनी केलाय. एका नंबरवरून सातत्यानं फोन करण्यात आले, शिव्या दिल्या गेल्या आणि तुला पाहून घेऊ अशी थेट धमकी देण्यात आल्याचं लोंढेंनी सांगितलं.
यापूर्वी देखील मला हत्येच्या धमक्या आलेल्या आहे, पण आजची जी धमकी होती ती जरा सिरियस होती. त्या नंबरवरून सातत्यानं मला फोन केले गेले, सातत्यानं घाणेरड्या शिव्या दिल्या गेल्या और तेरेको देखते तू कैसे जिंदा रहता अशा पद्धतीची धमकी देण्यात आलेली आहे. बीजेपीच्या लोकांजवळ जेव्हा सत्याचं उत्तर नसते, आम्ही जे प्रश्न उपस्थित करतो त्याचं उत्तर नसते, त्यावेळेस हे लोक या पातळीवर उतरतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.